शोषणाला विरोध हा अंनिस आणि कामगार चळवळीमधला समान धागा, माजी आमदार नरसय्या आडम. शोषणाला विरोध हा अंनिस आणि कामगार चळवळीमधला समान धागा आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर माझे सहकारी होते. जादूटोणा विरोधी कायदा मंजूर होण्यासाठी मी त्यांच्यासोबत काम केले. त्यांच्या खुनाच्या खटल्याचा निकाल लागायला 11 वर्षे लागतात आणि अर्धाच न्याय मिळतो, ही लोकशाहीमधली शोकांतिका आहे, असे मत माजी आमदार नरसय्या आडम यांनी व्यक्त केले. हिराचंद नेमचंद कार्यालयात आयोजित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य कार्यकारिणी बैठकीच्या उद्घाटन प्रसंगी नरसय्या आडम बोलत होते. यावेळी मंचावर अंनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य मिलिंद देशमुख, फारुख गवंडी, डॉक्टर हमीद दाभोलकर, राहुल थोरात, नीळकंठ जिरगे, नंदिनी जाधव, मुंजाजी कांबळे, सम्राट हटकर, विनोद वायगणकर, प्रकाश गादगिने, गणेश चिंचोले उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन हे अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्राचे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर कोण कटला निकाल विशेषांक प्रकाशन करून करण्यात आले. यावेळी प्रसंगी बोलताना आडम मास्तर म्हणाले की, मनुस्मृतीची पुनर्स्थापना करण्याची इच्छा असलेल्या लोकांची सध्या चलती आहे. अशा कालखंडात लोकांना शहाणे करण्याचे काम आपल्याला करत राहावे लागेल. ज्या देशात ज्योतिषांच्या सांगण्यावरून शपथविधी पुढे ढकलला जातो आणि निवडणूक अर्ज देखील मुहूर्त बघून भरले जातात, अशा समाजात आपली लढाई चालू आहे. हजारो वर्ष शोषण करणाऱ्या व्यवस्थेविरुद्ध आपली लढाई आहे. पण जशा प्रकारे नुकत्याच झालेल्या निवडणुकांच्या मध्ये जसे लोकांनी राज्यघटना बदलू इच्छिणाऱ्या लोकांना धडा शिकवला, त्याच प्रेरणेने आपल्याला काम करावे लागणार आहे, असे त्यांनी सांगितले. स्वागत उषा शहा यांनी केले. प्रास्ताविक मुक्ता दाभोलकर यांनी केले. सूत्रसंचालन अस्मिता बालगावकर यांनी तर प्राध्यापक अशोक कदम यांनी आभार मानले.